नमस्कार, India Now 24 चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पोहोचलो आहोत तीर्थक्षेत्र श्री आळंदी देवाची या ठिकाणी आणि येण्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की जल है तो कल है. आणि या ठिकाणी आपण पाहू शकताय की चला श्री क्षेत्र आळंदीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राष्ट्रवादी आध्यात्मिक आघाडी व वारकरी आघाडी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने इंद्रायणी स्वच्छ होण्यासाठी आमरण उपोषणसाठी काही या आघाडीचे वारकरी बसलेले आहेत. काही क्षणामध्येच आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आपल्या समवेत आत्ता पुढील चर्चा करण्यासाठी हरिभक्तपरायण मोहनानंद महाराज आहेत. आपण त्यांना विचारूया. मला सांगा की इंद्रायणी अनेक जणांनी उपोषण केले तरीही स्वच्छता होत नाही आहे. आज आपण या ठिकाणी गेले, आज मला वाटतं चौथा दिवस आहे उपोषणाला बसलेले आहात. आपल्या प्रामुख्याने मागण्या काय आहेत?
मी मोहनानंद महाराज पुरंदवडेकर, राष्ट्रवादी आध्यात्मिक वारकरी आघाडीचा राज्य उपाध्यक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस जयंत पाटील साहेब, शरद पवार साहेब आणि आमच्या प्रदेश वारकरी आघाडीचे अध्यक्ष विठ्ठलराव आबा मोरे साहेब यांच्या आधिपत्याखाली, कारण या आघाडीचा जन्मच असा झाला आहे की वारकऱ्यांच्या समस्या आणि इंद्रायणीची समस्या आणि चंद्रभागेची समस्या ही सोडण्याकरता आम्ही एक कटिबद्ध आहोत. पण या ठिकाणी अनेक वेळा उपोषणं झाली, अनेक वेळा आंदोलनं झाली, परंतु या ठिकाणी प्रश्न काय तो सुटलेला नाही. पण तो प्रश्न सोडण्याकरिता आम्ही याकरता असे कटिबद्ध आहोत की लोणावळ्यापासून तुळापूरपर्यंत हा जो परिसर आहे, अनेक कंपन्या असतील, अनेक गावं असतील, अनेक गावातून येणारी घाण असेल, दुर्गंधी असेल, मग ती आळंदी असेल, पिंपरी चिंचवड असेल, चिखली असेल, इथून सर्व काही 40 गाव आहेत, त्या गावात घाण येत आहे. त्या घाणीमध्ये असं काही साम्राज्य झालं आहे आज की संत साधू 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 संतांच्या, साधूंच्या, ऋषिवर्य, जपी तपी मुनी यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही आमचं आळंदी गाव. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवत जन्म सिद्धेश्वर. 12 शतकात पावन झाले असं नाही, याला वेदांतशास्त्र पुराण याचा आधार आहे की आळंदी क्षेत्र पवित्र आणि पावन आहे. एवढं मोठं पावन असताना सुद्धा महाराष्ट्र वारकरी संप्रदायच्या एवढी मोठी ताकद आहे की जगातले 2000 धर्म आहेत, ते 2000 धर्म या वारकरी संप्रदाय नतमस्तक होतात. एवढी ताकद या वारकरी संप्रदायामध्ये आहे आणि एवढी मोठी ताकद असताना सुद्धा या ठिकाणी प्रशासन दुर्लक्ष करतंय, याचं कारण मला कळत नाही. पण आमची प्रशासनाला विनंती आहे, आमची या जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, यांना आमची विनंती आहे की हे जे प्रदूषण आहे, एक दिवस इंद्रायणी माता आम्हाला मुकलेले असेल, वारकऱ्यांना मुकलेले असेल आणि त्या ठिकाणी एक गंगा, एक गटर गंगा म्हणून त्याला नाव द्यावं लागेल. पण या ठिकाणी माझी विनंती आहे प्रशासनाला, एवढं मोठं तीर्थक्षेत्र, एवढं मोठं पुण्य भावन क्षेत्र, या ठिकाणी प्रशासन लक्ष घालावं आणि प्रदूषणमुक्त करण्याचा त्यांनी विचार करावा. पण प्रदूषणमुक्त करत असताना तुम्ही कधी करणार, कसं करणार, किती वर्षाने करणार, किती महिन्याने करणार? अनेक प्रकार शासनाला निधी येतो. आता काल परवा मला सांगितलं त्या कार्यकर्त्यांनी की 1500 कोटी निधी आलेला आहे. हा निधी कसा येतोय, कुठून येतोय आणि प्रशासन काय करतोय? वास्तवतः आळंदी गावाचा विकास होणं, देहूगावची सुद्धा दुर्गंधी नष्ट होणं आणि आळंदी आमच्या पंढरपूरच्या चंद्रभागा आम्ही सर्वतोपरी याचा असा प्रयत्न करतोय की ही प्रदूषणमुक्त झाली पाहिजे, तरच या ठिकाणचं आळंदीचं क्षेत्र. कारण एक दिवस वारकरी असा होईल की तीरावरचा जाणार, इंद्रायणीच्या काठावर जाणार नाही, तिथं तीर्थ घेणार नाही, कारण जहर झाले सर. आज या ठिकाणी जहर झालेलं आहे. आता आतून किडे बुजवू करतात. कालच्या संक्रांतीच्या दिवशी हजारो महिला आल्या आणि त्या महिला आल्यानंतर तीर्थ पिऊ लागल्या. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही तीर्थ पिऊ नका. एक दिवस असा येईल की या इंद्रायणी गंगेमध्ये एक प्रदूषण येऊन एक व्हायरस तयार होईल, एखादा विषाणू तयार होईल आणि त्या विषाणूपासून अनेक माणसाचा प्राण गमवावा लागेल, अशी स्थिती आज या ठिकाणी झालेली आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, आंदोलन झाली अनेक, पण या ठिकाणी आजचं आंदोलन आम्ही 14 फक्त पाण्यावरती आहोत. पण माझा असा अंदाज आहे, उद्यापर्यंत 2 दिवसात दखल नाही घेतली तर पाणी सुद्धा बंद करून.
आपल्या समेत आता या निमित्ताने उपोषणाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आहेत विकास लवंडे, विकास बापू लवंडे. आपण त्यांना विचारूया की तुम्ही काय सांगाल की इंद्रायणी अस्वच्छता आहे आणि आपल्या पक्षाचे वारकरी संप्रदायातली काही वारकरी मंडळी बसलेले आहेत, प्रशासनाला तुम्ही काय आवाहन करताल?
खरं तर ही मागणी अनेक वर्षापासूनची आहे आणि इंद्रायणी ही अतिशय पवित्र नदी आहे. वारकरी संप्रदायाचं एक अधिष्ठान आळंदी आहे आणि देहू जगद्गुरू तुकाराम महाराजांचं याच नदीकाठी आहे. याच नदीकाठी पुढे छत्रपती संभाजीराजांचं बलिदान आणि समाधी आहे. त्यामुळे ही तीन महत्त्वाची ठिकाणं या नदीकाठी असल्यामुळे या नदीमध्ये पवित्र होण्यासाठी, या गंगा अंगावर घेण्यासाठी म्हणून हजारो भाविक रोज येत असतात, लाखो भाविक दर महिन्याला येत असतात. वर्षभरामध्ये 5-25 लाख लोक या नदीकाठी येऊन जातात आणि पाणी प्राशन करण्याचाही प्रयत्न करतात. मी आत्ताच त्या नदीमधून जाऊन परत एकदा जाऊन आलो. अतिशय घाण, अतिशय प्रदूषित अशी आणि म्हणजे विषारी पद्धतीचं पाणी ते झालेलं आहे, काळं पाणी झालेलं आहे आणि हे धोकादायक आहे. मला नम्र विनंती आपल्या माध्यमातून प्रशासनाला आणि शासनाला करायची आहे, राज्य सरकारच्या जे ट्रिपल इंजिन खोके सरकार आहे त्यांनी मंत्रिमंडळाने या नदीत यावं. जशा पद्धतीने वारकरी आंघोळ करतात पाण्यामध्ये त्या त्या मंत्रिमंडळाने, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, या तिघांनी त्यांच्या मंत्रिमंडळासह या ठिकाणी यावं. सगळ्या मंत्रिमंडळाने इंद्रायणीमध्ये आंघोळ करावी, ते प्राणी प्राशन करावं, संत ज्ञानेश्वर माऊलींचं आणि देहूच्या तुकोबांचं दर्शन घ्यावं. मग आपल्याला या उपोषणकर्त्यांच्या व्यथा आणि मागणी कळेल, वारकऱ्यांच्या व्यथा कळेल. एवढंच या निमित्ताने मला सांगायचं आहे. याच्यावर अनेक वेळा फंड पडतो, पण पुण्याचे पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, कायम दुर्लक्षित करतात. हे निषेधार्ह आहे.
आपल्या समेत आत्ता विशेष करून मुबारक भाई शेख आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चांगले पदाधिकारी आहेत. मला सांगा, या ठिकाणी अनेकांनी उपोषण केलेलं आहे, कुणाला यश आलं, कुणाला यश नाही आलं, तर आपण काय सांगाल?
धन्यवाद. या बाबतीत मी एवढंच म्हणेन की या वारकरी आघाडीचे आमचे जे वरिष्ठ आहेत, जिथे मोरे आबा असतील, आमचे लवांडे सर असतील किंवा आमचे मोहनानंदजी महाराज असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे आहे सुरू उपोषण आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे आम्ही कायदेशीर म्हणजे ह्याच्यासाठी 2-3 महिने आधी तयारी केलेली आहे. पोल्युशन कंट्रोल बोर्ड करणं आम्ही या संदर्भातली सगळी माहिती माहितीच्या अधिकाराखाली मिळवलेली आहे. त्याच्यामध्ये जी माहिती आम्हाला मिळालेली आहे, पोल्युशन कंट्रोल बोर्ड 100% चुकीचा आहे आणि हे कशासाठी या पोल्युशन कंट्रोल बोर्डचा स्थापना झाली ते कुठलंही काम करत नाही आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छिन की फक्त पाकिटं जे प्रदूषण करतायत, कंपन्या असतील, कारखाने असतील किंवा व्यावसायिक असतील, त्यांच्याकडून पाकिटं घ्यायची आणि त्यांना सर्टिफिकेटं द्यायची की त्यांच्याकडून कुठलं प्रदूषण होत नाही, ही पक्की माहिती आम्हाला मिळालेली आहे. या ठिकाणी आळंदी नगर परिषद, तळेगाव दाभाडे नगर परिषद, लोणावळा नगर परिषद यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि फौजदारी खटले चालू आहेत, बरोबर. तर या ठिकाणी आम्हाला काही कायदेशीर बाबी सापडलेल्या आहेत आणि त्या आम्ही लावून धरलेल्या आहेत, त्या त्यांना समजून सांगितलेल्या आहेत. अन्यथा आम्ही कायद्याच्या कचाट्यात कुणालाही सोडणार नाही. खास करून पोल्युशन कंट्रोल बोर्डला तर अजिबात माफी नाही. त्यांनी लवकरात लवकर आमची दखल घ्यावी. मी स्वतः पसायदानाचा प्रसारक आहे, मी व्याख्यान देतो पसायदानावरती. माऊलींनी आम्हाला आमच्यासाठी जे आहे जगासाठी पसायदान मागितलं आणि पसायदान आमच्या हिताचं आहे, तुमच्या आमच्या हिताचं. माऊलींना आम्ही काय दिलं तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी माऊलींना इथं काळ्या पाण्याची शिक्षा दिलेली आहे. आता लवांडे सरांनी सांगितलं अख्खं पाणी काळं झालेलं आहे. ही संजीवन समाधी आहे, त्याचा त्रास माऊलींना होत नसेल का? माझे हात जोडून वारकरी संप्रदायाला विनंती आहे की आम्ही एकदम छोटेसे कार्यकर्ते आहोत, आम्ही सेवक आहोत वारकऱ्यांचे. तुम्ही सगळेजण जागे व्हा, अन्यथा ही इंद्रायणी ही लोकं आहे ना लुप्त करतील, पुन्हा इंद्रायणी दिसणार सुद्धा नाही, जिला आम्ही महाराष्ट्राची गंगा म्हणतो. धन्यवाद.
कॅमेरामन हनुमान गोंगडेसह अनिल जोगदंड, देवाची आळंदी.